नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेवर विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चाने ठिय्या आंदोलन. 7 ऑगस्ट 2013 पासून अधिसूचनाप्रमाणे वेतनाची अंमलबजावणी करा व कर्मचारी वेतनासाठी 100% अनुदान मंजुरीचा GRची अंमलबजावणी करा या मागणीसाठी तसेच अनेक मागण्यांसाठी जिल्हा परिषदेचे प्रशासन अधिकारी लक्ष घालत नाहीत. तसेच 75 कोटीचा अपहार करणारे अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करा यासाठी मोर्चा काढला असून जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा ॲडव्होकेट दादासो झुरे यांनी दिला आहे.
जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा, सांगली जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा. सांगली जिल्ह्यात चाललंय काय? सांगली जिल्ह्यात चाललंय काय?
सांगली जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज हा मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या कानाकोपऱ्यामधून शेकड्याच्या संख्येनं कामगार या ठिकाणी आलेले आहेत. हा मोर्चा एवढ्यासाठीच काढलेला आहे की जिल्हा परिषदेमध्ये जे कामकाज चालू आहे त्या कामकाजामध्ये अनेक प्रकारचे घोटाळे झालेले आहेत असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. जे जे सरकारने काढलेले कायदे आहेत, सरकारने काढलेले GR आहेत, त्या GRची अंमलबजावणी जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायती किंवा पंचायत समित्याकडनं केला जात नाही आणि त्यामुळं लोकांच्यामध्ये जो प्रचंड असंतोष आहे तो असंतोष आज या मोर्चाच्या माध्यमातून बाहेर पडलेला आहे. प्रामुख्यानं तीन मागण्या याच्यामध्ये आहेत. त्या म्हणजे सांगली जिल्ह्यातल्या जवळपास 50 ते 60% ग्रामपंचायतींना शासनाने जो किमान वेतनाचा GR काढलेला आहे त्याची अंमलबजावणी होत नाही. जे शासनानं निर्णय घेऊन सुद्धा ग्रामपंचायतीच्या लेवलला किंवा BDOच्या लेवलला, पंचायत समितीच्या लेवलला कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही. त्यामुळं निर्णय होऊन सुद्धा त्या अंमलबजावणी केली जात नाही. याच्या विरोधामध्ये हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे दर 3 महिन्यानंतर जो महागाई भत्ता वाढत असतो शासनाच्या वतीनं, त्याचे GR प्रत्येक 3 महिन्याला येत असतात, त्या GRची सुद्धा अंमलबजावणी हे तिथले ग्रामपंचायत किंवा हे पंचायत समित्यावाले करत नाहीत. आणि या जिल्हा परिषदेमध्ये जे ग्रामपंचायत विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांचा त्यावर कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नाही किंवा ते कंट्रोल असल्याचं दाखवत नाहीत किंवा त्यांना मोकळी वाट दिलेली आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात मोठा या ठिकाणी जो झालेला आहे तो प्रॉव्हिडंट फंडाचा महाघोटाळा या ठिकाणी झालेला आहे. कर्मचाऱ्याच्या पगारातून दरमहा 8.33% प्रमाणे महागाई भत्ता प्रॉव्हिडंट फंड कापला जातो, परंतु तो कर्मचाऱ्याच्या खात्यावर भरला जात नाही आणि त्या पैशाचा अपहार झालेला आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. एकूण 1250 ग्रामपंचायतीमध्ये हा घोटाळा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 70-75 कोटी रुपयाचा अपहार हा गेल्या 10 वर्षामध्ये झालेला आहे, अशी आकडेवारी आम्ही काढलेली आहे. आणि ज्यांनी घोटाळा केलेला आहे या मंडळींच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी आम्ही केलेली आहे. त्याला परवानगी ही दिली जात नाही, असे हे 3-4 मुद्द्याचे हे प्रश्न या ठिकाणी आहेत आणि ह्या मुद्द्यावर आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आमची प्रामुख्यानं मागणी, आमची 10% जी भरती आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासाठी 10% कोटा निर्धारित केलेला आहे. जे जिल्हा परिषदमध्ये जे भरती होते त्याच्यामध्ये 10% कर्मचारी हे ग्रामपंचायतीचे घ्यायला पाहिजेत त्या त्या कॅटेगरीचे, असा नियम आहे. त्या नियमाची सुद्धा अंमलबजावणी या जिल्हा परिषदेमार्फत होत नाही. नुसत्या चर्चा केल्या जातात आणि खोटी आश्वासनं दिली जातात आणि ती पाळली जात नाहीत. त्याच्या विरोधामध्ये आज हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे.